नमस्कार, मी माधुरी माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुमच्याशी शेअर करत आहे मेथीची सुकी भाजी. खायला अप्रतिम लागते, करायला सोपी आहे आणि सध्या तर मेथीचा सीझन चालू असल्यामुळे मेथी बाजारामध्ये मुबलक प्रमाणात अवेलेबल आहे, पटकन मिळून जाईल. चला बघूया मस्त अशी मेथीची सुकी भाजी. तर इथे मी दोन जुड्या मेथी मस्त कट करून घेणार आहे. तर आता एका पॅनमध्ये घेऊया तेल. साधारण एक चमचा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये टाकूया कांदा. कांदा बारीक कट केलेला आहे. कांदा छान असा तेलावर परतून घेऊया, जोपर्यंत त्याचा कलर हलकासा बदलत नाही तोवर परतून घेऊया. तर आता कांदा छान असा परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण आता थोडीशी मिरची टाकून घेऊया. हिरवी मिरची आहे तिखटवाली, कारण आपण ह्यामध्ये मसाल्याचा वापर अगदी कमी करणार आहोत, त्यामुळे तिखट मिरची घालायची. कांदा मिरची छान तेलावर परतून झाल्यानंतर चिमूटभर हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आणि चिमूटभर अगदी गरम मसाला घालायचा आहे. नॉर्मल एकदम, जास्त नाही घालायचा, अगदी नॉर्मल. आणि हे मसाले दोन मिनटं परतून घेऊया, जळू द्यायचे नाही मसाले. तर आता मसाला छान परतून झालेला आहे. त्यानंतर आपण कट केलेली मेथी छान परतून घेऊया. तर इथे मेथी भरपूर आहे, त्यामुळे आपण दोन बॅचेसमध्ये याला परतून घेऊया. तर आता मेथी जास्त दिसत असली तरीसुद्धा ती परतल्यानंतर एकदम थोडीशीच होणार आहे, त्यामुळे मी दोन जुडी घेतलेल्या आहेत. तर आता पहिली बॅच मी परतून घेतलेली आहे, त्यानंतर उरलेली सगळी मेथी आपण परतून घेऊया. आणि आता बघू शकता, आता भरभरून मेथी दिसत आहे. यावर आपण दोन मिनिटाचं झाकण ठेवूया. आता बघा मेथी एकदम खाली आलेली आहे, म्हणजे झाकण ठेवलं की त्याला पाणी सुटायला सुरुवात होते. तर आता लगेच यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. बारीक केलेला टोमॅटो आहे. आता टोमॅटो घातल्यानंतर लगेच मीठ घालायचं. आता टोमॅटो आणि मीठ या दोन गोष्टी जेव्हा भाजीमध्ये घालतो त्यानंतर त्याला भरपूर सारं पाणी सुटतं आणि त्याच पाण्यावर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची असते. यामध्ये एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते घालायचं नाही, तर ह्याच पाण्यावर आपण छानपैकी भाजी शिजवून घेऊया. तर आता दोन तीन मिनिटांनंतर बघा मस्त झाकण ठेवल्यानंतर त्याला पाणी सुटलेलं आहे. तर आता झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेतलेलं आहे. त्यातलं सगळं पाणी आटेपर्यंत आपण दोन तीन मिनटं परतून घेऊया. आणि अशा प्रकारे आपली मस्त मेथीची सुकी भाजी तयार झालेली आहे. भाकरीबरोबर याचा स्वाद खूप छान लागतो. तर मेथीच्या भाजीबरोबर भाकरी बनवायची असेल तर वर आय बटनवर क्लिक करा, तिथे भाकरी कशी बनवायची याची सविस्तर माहिती मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती व्हिडिओसुद्धा नक्की जाऊन बघा. आणि ते बघू शकता मस्त आपली सुकी भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा मेथीची भाजी बनवून बघा आणि मला कमेंट करायला विसरायचं नाही. Thank you.